पवार साहेब, पवार साहेब, अहो पहा ना, पाहता पाहता जरांगे मुंबईत आला. होय, अहो मी तर अचंबित झालो. अरे बाप रे, एवढा मोठा मराठा समाज जर आपल्या पाठीशी आला ना पवार साहेब, काही बघायची गरजच नाही बघा. खरं सांगतो, आपल्याला महानगरपालिका आपलं लक्ष आहे आणि जरांगे आपल्या खूप कामाचा आहे. आता काल रात्री त्यांना नाश्ता मिळाला नाही, जेवण मिळालं नाही, पाणी मिळालं नाही. अहो काय हे पवार साहेब, आता खरं म्हणजे कधी मला असं वाटतंय आपण या मराठा समाजाला साथ द्यायला पाहिजे. मी खरं बोलतोय का नाही? म्हणून मी का आता अहो पण अहो पण तुम्ही काय बोलतात तुम्ही उद्धव साहेब, अहो हे सगळा खेळ आपण दोघांनी मिळून मांडला, आपण काय एकट्याने मिळून मांडलेला नाही हा खेळ. अहो पण मी म्हणतो पवार साहेब, ती आयडिया तुमची आहे. अहो पण माझं काय त्याच्यामध्ये, तुम्ही तुम्ही काय व्हायला लागले, खान आपल्या दोघांच्या खांद्यावर बंदूक यायला लागली. हो अहो तू तू मी मी करणार करणार. उद्धवजी शांतपणे ऐका, आलेल्या सगळ्या मराठा बांधवांना त्यांची संडासची सोय, त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय, त्यांची राहण्याची सोय, तुम्ही ताबडतोब काहीतरी पावलं हलवा. आपण पहा, आपल्याला जरांगेला सांभाळणं हे आपलं काम आहे, कारण जरांगे आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. लॅटरिनची सोय, हो बरोबर बोलतो, हा मी बोलतो जरांगे, जरांगे मी बोलतो, उद्धव उद्धव बोलतो. हा अहो काय बोलतात जरांगे, मी पवार साहेबांना बोललो, पवार साहेब अगदी इतके खुश झाले. पवार साहेब म्हणले आपला गेम छान जमला, आपण बघा बरोबर योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आणि तुम्ही काही काळजी करू नका. शिवसेना उबाठा गट पूर्ण तुमच्या पाठीशी आहे आणि मी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे की जे जे काही आपल्याला मराठा बांधवांना सहकार्य करायचं आहे ते आपण करूया. त्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. आपल्याला आपलं टार्गेट कोण आहे? फडणवीस. बस, तुमचं टार्गेट फडणवीस, आमचं टार्गेट फडणवीस, पवार साहेबाचं टार्गेट फडणवीस. आणि एपा जरांगे, तुम्ही आमच्या कामाचे माणसं आहात. आम्ही जरी राजकीय असलो तरी तुम्ही मात्र समाजाचे आहात. खूप चांगलं काम करतायत. आणि हे बा, माझं पूर्ण लक्ष तुमच्या ह्या आंदोलनाकडे आहे, कारण अहो जे आम्हाला जमलं नाही, आम्हाला जमलं नाही ते तुम्ही करू नका. काय बोलतात पवार साहेब तुम्ही? अहो म्या इथं उपाशी रवला लाव, माझा समाज इथं रस्त्यावर आहे, इथं आम्हाला आंघोळीला पाणी नाही, भाकर नाही. अहो काय सांगा, वडापावच्या गाडी सुद्धा बंद. आ लोकांनी आमच्या रस्त्यावर झोपली, काय कोण कोण दुकानाच्या फळीवर झोपली. कसं कसं आम्हाला बघा मराठा समाजाला खरं म्हणजे तुमच्या शिवसेनेनं आम्हाला कधी उघडं पाडायला नको होतं बघा. काय झालंय मग तुम्ही आम आम्ही आलो का नाही तुमच्या मुंबईमध्ये, मग आम्ही तुमचे पाहुणे. आता तुम्ही आमच्या गावाकडे आलो का नाही, आम्ही तुम्हाला कसं पाणी देताव, भाकर देताव, जेवायला चला म्हणताव. अरे माझा मराठा समाज, लाखोचा मराठा समाज इथं रस्त्यावर आहे. त्यांना चहा नाही, पाणी नाही, त्यांना लेट संडासला जायला सोय नाही साधी, प्यायला पाणी देऊ शकत नाही सरकार. हा आता मग बघा सांगा तुम्ही, तुम्हाला मराठीची मतं पाहिजेत, पण तुम्हाला मराठ्यांचा मान नाही करायचा. आम्ही मुंबईत आलो पाहुणे होऊन, मग तुमचं काम आहे का नाही?